नमस्कार मित्रांनो, G.K Storyteller या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तरी मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय एक अंगाचा थरकाप उडवणारा अनुभव. अनुभव सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे, जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला मग सुरुवात करूया आजच्या भयानक अशा अनुभवाला. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचं नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. काही ठिकाणं अशी असतात की जिथं रात्री अपरात्री चुकूनही भल्या माणसानं पाऊल ठेवू नये, गावातल्या वडीलधाऱ्यांचं असं म्हणणं असतं. तर आमच्याही गावातलं असंच एक ठिकाण, ते म्हणजे पिंपळाचं झाड. तर हा अनुभव वडगाव नावाच्या एका गावातला आहे. गाव जरी साधं सरळ असलं तरी एका पिंपळाच्या झाडामुळे त्याची ओळख दूरदूरपर्यंत पसरली होती. त्या झाडाजवळ अनेकांना विचित्र विचित्र अनुभव आलेले. काही लोक म्हणतात एका बाईने तिच्या सासरच्यांचा छळ सहन न झाल्यामुळे त्या झाडावर फास लावून आत्महत्या केली होती. तर काही जण सांगतात एकेकाळी त्या रस्त्यावर एका बाईचा अपघात झाला होता आणि तेव्हापासूनच त्या ठिकाणी अनेकांना हाडळ दिसते. गावातल्या वडीलधाऱ्यांकडे या गोष्टीचे कितीतरी रूप आणि कितीतरी कथा होत्या, पण सत्य नेमकं काय हे कोणालाही माहीत नव्हतं. त्या वर्षी ज्योतिबाची जत्रा मोठ्या थाटात भरली होती. गावात दिवसाढवळ्या गजबज, पंक्ती आणि संध्याकाळी भजन कीर्तनांनी सारं गाव दुमदुमून जात होतं. रात्री जत्रेचा खरा रंग चढत असे. पाळण्यांची उजळलेली रोषणाई, खेळण्यांचे स्टॉल, भजीबोळ्यांचा वास आणि टाळांच्या आवाजात वाजणारी ढोलकी. अशाच एका रात्री पाटलाची आरती आणि तिच्या तीन जिवलग मैत्रिणी म्हणजेच पूजा, सुखदा आणि रक्षा जत्रेमधून घरी निघाल्या. वेळ होती साधारण अकरा वाजताची. आज तर खूपच उशीर झालाय ग, आरती थोड्या तक्रारीच्या सुरात म्हणाली. आमच्यावर काय ढकलतेस, तूच तर पुन्हा पुन्हा गजरे घ्यायला थांबलीस, सुखदाने हसतच म्हटलं. तेवढ्यात पूजा म्हणाली, अगं पोरींनो, घरी गेल्यावर भांडायचं का आता, आधी इकडून निघूयात पटकन, असं म्हणून सगळ्या वेगानं चालू लागल्या. त्यांचा रस्ता हनुमान मंदिराच्या पाठीमागून थोडा वळसा घालून त्या पिंपळाच्या झाडाजवळून जात होता.
गावातल्या सगळ्यांना माहीत होतं त्या रस्त्याने रात्री कोणी जात नाही, पण जत्रेमुळे गर्दी असते म्हणून भीती थोडी कमी वाटायची. तेव्हा मात्र गर्दी मागे राहिली होती. मंदिर पार करून थोडं पुढे गेल्यावर संपूर्ण रस्ता शांत, अगदी भयानक शांत. केवळ झाडावरच्या वाऱ्याचा आवाज, कधीमधी लांब कुठे कुत्र्यांच्या इवळण्याचा आवाज यायचा आणि मध्येच काळोखात जणू शेकडो डोळे चमकतायत असं वाटून जायचं. त्या चौघीही एकमेकींकडे बघत चालत राहिल्या. भय त्यांच्या मनात दाटून आलं होतं, पण कोणीही ते बोलून दाखवत नव्हतं. अंधारातली ती शांतता मनातल्या भीतीला खतपाणी घालत होती. तेवढ्यात पूजा म्हणाली, अगं मी काय म्हणते, थोडं गाणं गाऊयात का, म्हणजे मन हलकं वाटेल. आणि तिने हळू आवाजात गुणगुणायला सुरुवात केली. पण काही क्षणातच तिचा आवाज अचानक थांबला, कारण तिच्या कानाजवळ कुणीतरी तेच गाणं पण दुसऱ्या आवाजात हळूहळू गुणगुणत होतं. अगं तुम्ही कोणीतरी माझ्यासोबत गाताय का? ती थरथरतच विचारते. तिघींनी एकदम नकार दिला. क्षणभरात सगळ्यांच्या अंगावर काटा उभा राहिला, पण कुणीच काही बोललं नाही. त्या अजूनही चालत होत्या. त्या काळोख्या रात्री फक्त किरकिर करणारे रातकिडे, त्यांच्या पावलांचा आवाज आणि त्यांच्या श्वासांचा आवाज एवढंच काय ते ऐकू येत होतं. बराच वेळ चालल्यावर त्यांना पिंपळाचं झाड दिसायला लागलं. त्या झाडाजवळ येताच अचानक कोणाचं तरी हलकसं रडणं त्यांच्या कानी पडलं. त्या सगळ्या थबकल्या आणि एकमेकींकडे पाहू लागल्या. रक्षा मोठ्याने किंचाळली, क क कोण आहे तिकडं? पण समोरून मात्र काहीच उत्तर आलं नाही. पण तो रडण्याचा आवाज आता हळूहळू जवळ येऊ लागला. आता मात्र त्या चौघींचीही भीतीने गाळण उडाली. त्या कशाबशा पिंपळ पार करून पुढच्या वळणावर पोहोचल्या. श्वास धापा लागलेला, अंग थरथरत होतं. थोडं पुढे जाऊन त्यांनी त्यांचा धावण्याचा वेग कमी केला. त्यांना असं वाटलं की कशाबशा आपण सुटलो. पण काही सेकंदातच पुन्हा तोच आवाज, हळूवार रडण्याचा. आरतीनं मागे पाहिलं आणि तिचं काळीजच थांबलं, कारण मागे तोच रस्ता आणि तेच पिंपळाचं झाड. तेवढ्यात सुखदा म्हणाली, आपण पुन्हा इथेच कसे आलो? पूजाचे शब्द अडखळले, हे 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 तर शक्यच नाही. आता त्यांना असं जाणवलं की काहीतरी चुकतंय. त्यांच्या पायाखालची जमीन जणू त्या जागी फिरत होती. त्यांनी थोडा विचार करून पुन्हा धावायला सुरुवात केली, जितकं शक्य तितकं वेगानं.
सर्वत्र पसरलेला अंधार, वारा आणि त्या झाडाच्या फांद्या सगळं त्यांच्या मागे लागल्यासारखं वाटत होतं. दहा पंधरा मिनिटांनी त्या थकून एका जागी थांबल्या. त्यांचं हृदय धडधडत होतं, पाय थरथरत होते. थोडी विश्रांती घेऊ म्हणून त्या रस्त्याच्या कडेला बसल्या. तेव्हाच पुन्हा एकदा अगदी जवळून तोच रडण्याचा आवाज आला. सगळ्यांनी एकाच वेळी वर पाहिलं आणि वर जे काही दिसलं ते पाहून त्यांच्या अंगातलं रक्तच गोठलं. कारण त्या ज्या झाडाखाली बसल्या होत्या ते तेच पिंपळाचं झाड होतं. आता मात्र सगळ्यांना खात्री झाली की त्यांना नक्कीच chakwa लागलाय. chakwa म्हणजेच नकारात्मक शक्ती माणसांना गोलगोल फिरवत ठेवतात. जणू दलदलीत पाय ठेवला की बाहेर येणं कठीण असतं, अगदी तसंच काहीसं. आरती आणि पूजा या दोघींना त्याची थोडी कल्पना होती. भीतीने त्यांचं मन अगदी सुन्न झालं. कोणीही विचार करू शकत नव्हतं, पुढे जावं की मागे. रात्र आता गडद होत चालली होती. आकाशातला चंद्र जणू ढगांच्या मागे लपून बसला होता. जणू काही त्या चार मुलींना वाचवायचं धाडस त्यालाही होत नसावं. चारही जणी पिंपळाच्या झाडासमोर थिजलेल्या अवस्थेत. तेवढ्यात कसलीशी थंड झुळूक त्यांच्या अंगाला स्पर्शून गेली आणि तिच्यासोबतच एक विचित्र वास, ओलसर मातीचा, जुन्या धुपाचा आणि विझलेल्या चितीचा. पूजाने आरतीचा हात धरला. आरती, आपण फसलोय ग. हे झाड पुन्हा आपल्याला नक्कीच chakwa लागलाय. आरतीचा चेहरा काळवंडला, पण तिच्या डोळ्यात अजूनही धीराचा एक किरण शिल्लक होता. ती हळू आवाजात म्हणाली, ऐका, आता घाबरायचं नाही. पुढे गेलो की पुन्हा हाच रस्ता लागतोय, म्हणजे कोणीतरी आपल्याला पुढं नेतंय. पण आपण जर मागे फिरलो तर कदाचित त्याला गोंधळ होईल. काय वाटतं तुम्हाला? तेवढ्यात पूजा म्हणाली, हो, आपण जिथून आलो ना तिथे हनुमानाचं मंदिर आहे. देवाचं नाव घेतलं की chakwa मोडतो असं माझी आजी म्हणायची. तिचा आवाज थरथरत असला तरी त्यात एक ठामपणा होता. त्या चौघीही मागे फिरल्या. पावलांचे आवाज आता रस्त्यावर घुमत नव्हते. जणू काही मातीनेच त्यांना गिळून घेतलं होतं. पुढे चालत असतानाच आरतीनं क्षणभर मागे वळून पाहिलं. त्या फांद्यांच्या सावल्यांमध्ये कुणीतरी उभं असल्याचं दिसलं. स्त्रीचा आकार, केस विस्कटलेले आणि चेहऱ्यावर काहीच नव्हतं, फक्त एक पोकळ आणि पांढरी जागा. आरती मोठ्याने ओरडली, अगं ती आपल्या मागेच आहे, पळा लवकर.
असं म्हणताच चौघी जीव तोडून धावू लागल्या. धावताना त्यांना असं वाटायचं की जणू झाडांच्या सावल्या आपल्याबरोबर धावतायत, तर कधी कधी वाटायचं की कोणीतरी खांद्यावर हात ठेवला. पण त्यांनी मागे वळून पाहिलंच नाही. त्या फक्त धावत राहिल्या. थोड्या वेळाने दूरवर एक अस्पष्ट प्रकाश दिसू लागला, जणू कुठल्या तरी दिव्याचा मंद पण पवित्र उजेड. मंदिर, हो हो मंदिरच असेल, सुखदा मोठ्याने ओरडली. त्या चौघीही धावतच त्या प्रकाशाच्या दिशेने गेल्या. थोड्याच वेळात त्यांना समोरच हनुमानाचं मंदिर दिसलं. त्या क्षणी सगळं काही थांबलं. वारा, आवाज आणि त्यांची भीतीही, सगळं जणू कोणीतरी थांबवलं असावं. मंदिराच्या कपारीतल्या दिव्याचं तेज मंदपणे फडफडत होतं. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. देवदर्शन झालं म्हणून नव्हे, तर जिवंत असल्याची जाणीव झाल्यामुळे. त्या चौघीही रात्रभर त्या मंदिरातच थांबल्या. त्यांच्या घरचे मात्र त्यांना शोधत शोधत सकाळी चारच्या सुमारास मंदिरात पोहोचले. आईबापाला बघताच त्या पोरींनी त्यांना घट्ट मिठ्या मारल्या आणि घडलेला सर्व प्रकार एका दमातच त्यांना सांगून टाकला. त्यावर ते सर्वजण सांगू लागले की तुम्हाला तर आम्ही आधीच बोललो होतो की दहा वाजायच्या आत घरी या, पण तुम्ही पोरी ऐकताय कोणाचं? एक दीड तास ते सर्वजण मंदिरातच बसले आणि त्यानंतर थोडासा उजेड पडल्यावर घरी गेले. त्यानंतर मात्र रात्रीचा पुन्हा कोणीही त्या पिंपळाखालून प्रवास केला नाही. नक्की ती आकृती खरोखर होती की फक्त आमचा भास, हेही अजूनही गूढच बनून राहिलं आहे. पण आरतीने मात्र त्या आकृतीला स्पष्ट पाहिलं होतं. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.